नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. काल एक कमेंट आली होती की खातेवाटपाकडे मार्केटचं लक्ष होतं, हे काही त्यांना बरोबर वाटलं नाही. हे एवढ्यासाठीच मी म्हटलं की खातेवाटप जर बदललं गेलं, म्हणजे पूर्वी ज्यांच्याकडे होतं त्यांच्याकडून काढून घेऊन दुसऱ्या व्यक्तीला दिलं, तर दुस जी धोरणं राबवलेली असतात ती धोरणं सुरू राहतीलच याची खात्री देता येत नाही. मग सगळंच बदलतं. त्या धोरणांप्रमाणे त्या धोरणांचा परिणाम ज्या कंपन्यांवर होणार असतो त्या कंपन्या कदाचित मंदीत जातात, त्यांना ऑर्डर येणं कमी होतं, दुसऱ्याच कंपन्या चालू लागतात आणि आपले पैसे अडकलेले असतात. आपल्याला त्या ध्येय धोरणांची चिंता नसून आपल्या पैशाची चिंता असते. त्यामुळे मार्केट पाहत होतं की काय होत आहे, म्हणजे पूर्वीचाच जे निर्णय आहेत ते चालू राहतील की नवीन माणसाप्रमाणे जुळवून घेऊन जुळवून घेऊन काही धोरणामध्ये बदल होईल. तर तसं काही दिसलं नाही. मूळ खाती जी होती ती तशीच चालू राहिली आहे. उलट चांगला बदल म्हणजे शिवराज सिंगना ॲग्रिकल्चरल खातं दिलं गेलं आहे आणि सिंधिया यांना टेलिकॉम खातं दिलं गेलं आहे. हा आणखीन एक चांगला बदल झाला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची पण आज खरेदी आहे दोन हजार पाचशे बहात्तर कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सचीही खरेदी आहे दोन हजार सातशे चौसष्ट कोटीची. क्रूड मात्र वाढलाय, ते एक्क्याऐंशी पॉईंट बहात्तर एवढं झालंय. जे कोणी चार्ट स्टडी करतात, चार्ट पाहतात, त्यांनी निफ्टी बँकेचा डेली चार्ट बघा, तो ग्रेव स्टोन डोजी पॅटर्न तुम्हाला बघायला मिळेल. आज ब्लॉक डील मोठ्या प्रमाणावर आहेत, तर इंडिगोमध्ये राहुल भाटिया हे सत्याहत्तर लाख शेअर्स ब्लॉक डीलच्या माध्यमातून विकणार आहेत. त्याची फ्लोअर प्राइस चार हजार दोनशे सहासष्ट एवढी आहे. सात टक्के डिस्काउंटवर हे ब्लॉक डील होणार आहे आणि तीन हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपये गोळा होतील.
I R B infra, I R बीमध्ये सुद्धा चिंत्रा पाच टक्के स्टेक विकणार आहे. त्याची किंमत त्रेसष्ट रुपये ते सत्तर रुपये या आसपास असेल आणि एक हजार नऊशे कोटी रुपये गोळा होतील. लॉक इन पिरियड त्याचा एकशे पन्नास दिवसाचा असेल. व्होडाफोन व्होडाफोन ही तेरा जूनला व्हेंडर्सना शेअर्स देण्यावर विचार करेल. ट्रान्सफॉर्मर्स रेक्टिफायर्स हे क्यू आय पी इश्यू करतायत. त्याची फ्लोअर प्राईस सहाशे नव्याण्णव रुपये पंच्याण्णव पैसे आहे आणि चार पॉईंट पाच टक्के डिस्काउंटवर हा क्यू आय पी इश्यू केला जातो. R V N L R V N एलला central रेल्वेकडून एकशे अडतीस पॉईंट पंचेचाळीस कोटीची ऑर्डर मिळाली आहे. तर त्यांचं जे जॉईंट व्हेंचर आहे सिमेन्स बरोबर, त्यामुळे बंगलोर मेट्रोकडून तीनशे चौऱ्याण्णव कोटीची ऑर्डर मिळाली आहे. N L C N L C ही एक्सटर्नल कमर्शियल बॉरोईंगच्या माध्यमातून सहाशे मिलियन डॉलर्स गोळा करण्याच्या विचारात आहे आणि नऊशे चौऱ्याण्णव कोटी रुपये ते गुंतवणार आहे. सुदर्शन केमिकल्स, सुदर्शन केमिकलनी पाच प्रॉडक्ट लॉन्च केली. त्याच्यामध्ये सुमिका सिल्व्हर एक्केचाळीस हजार एकशे पस्तीस, सुमिका ब्राईट सिल्वर फाईन एक्केचाळीस हजार एकशे सव्वीस, सुदा फास्ट ग्रीन दोन हजार सातशे तीस K F, Sudha colour yellow एकशे बासष्ट के एफ आणि सुधा कलर येलो एकशे एकोणऐंशी के एफ. तर ही जी सगळी प्रॉडक्ट्स आहेत ती प्लास्टिक कोटेड टेक्स्टाईल जे प्लास्टिक ॲप्लिकेशनमध्ये वापरतात त्याच्यासाठी उपयोगात येण्यासाठी ही सगळी केमिकल्स आहेत. सेन्को गोल्डमध्ये काहीतरी दरोडा चोरी हे प्रकरण बाहेर आलं आहे. आज तेजी कोणकोणत्या शेअरमध्ये होईल तर इलेक्ट्रॉनिक्स मार्ट.
तीन कोटी घरं देणार पंतप्रधान आवास योजनेखाली असं सांगितलंय. त्यामुळे बांधकाम क्षेत्रातले शेअर्स, त्याचबरोबर सिमेंट सेक्टरमधले शेअर्स आज तेजीत राहण्याची शक्यता आहे. आणि पाऊस चांगला पडेल सांगितलंय, तर पंपवाले शेअर्स म्हणजे शक्ती पंप, रोटो पंप, ॲग्री क्षेत्रातले शेअर्स, फर्टिलायझर शेअर्स, इन्सेक्टिसाइड्स, पेस्टिसाइड्सचे शेअर्स या दोन तीन महिन्यात लक्षात घेतले पाहिजेत. आणि त्याचबरोबर लॅबचे शेअर्स, कारण पावसाळ्यामध्ये बरेच साथीच्या रोगांचा फैलाव असतो म्हणून. Electronics mart, N B C C, Puravankara, हुडको, Kiri Dyes, UltraTech cement, G M R, Shakti pump, Ramco cement, H P C L, Andhra cement, Novo Green Tech, Jubilant food, Varroc engineering, Bharat Forge, Tata Motors, R V N L, Britannia, Transformers rectifiers, Sun Pharma, Vodafone Idea, Hindustan construction म्हणजे H C C, J B M auto, Chambal fertiliser, Jupiter wagon, United Breweries, Sarda Motors त्यांचा बायबॅक आहे म्हणून, अजंता फार्मा बायबॅक आणि क्रॉम्प्टन. तर मंदीवाले U P L, Poonawalla Fincorp, I R B, मेटलमध्ये मंदी राहील त्यामुळे हिंदाल्को आणि K I O C L हे पाच शेअर मंदीसाठी दिले आहेत. U P L, Poonawalla, Poonawalla कालही मंदीतच होता, तीस पस्तीस रुपये पडला होता. K I O C L, I R B आणि हिंदाल्को. तरीसुद्धा अजून मार्केट पूर्णपणे सावरलेलं नाही.
म्हणून जपूनच पावलं टाका, बघा कसं काय चालतंय. पण काल जे खाते वाटप झालं त्या संदर्भात विरोधी पक्षांनी, म्हणजे जे लोक त्यांना सपोर्ट करतायत, चंद्राबाबू नायडू आणि बिहारचे मुख्यमंत्री, त्यांनी कोणताही दबाव दर्शवलेला नाही किंवा दबाव टाकलेला नाही. त्यामुळे या खातेवाटपात पुन्हा काही बदल करावे लागतील असं दिसत नाही. तर बहुतेक सुरळीतपणे सगळं सुरू राहील आणि महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. कारण निवडणुकीच्या सुरुवातीच्या दोन वर्षामध्ये महत्त्वाचे निर्णय घेता येतात, कोणताही दबाव नसतो. त्यामुळे त्या दृष्टीने लक्ष ठेवलं पाहिजे. बघूया कसं काय होत आहे. नमस्ते.